हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. दि पिपल्स एज्युकेशन सोसायटी जतचे के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जत च्या अध्यक्षपदी डॉक्टर रोहन मनोहर मोदी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे व सर्व नूतन संचालकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक दि पीपल्स एज्युकेशन शिक्षण संस्था, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी पालक व विद्यार्थी वर्ग, जत. हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. दि पीपल्स एज्युकेशन सोसायटी जतचे के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जतच्या खजिनदारपदी डॉक्टर अभय अशोक मोगले यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे व सर्व नूतन संचालकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक शिवशंकर हॉस्पिटल जत व डॉक्टर श्री अभय मोगले मित्रपरिवार, जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. दि पीपल्स एज्युकेशन सोसायटी जतचे के एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्रगतीच्या वाटचालीकरिता सर्वांना सोबत घेऊन दर्जेदार शिक्षण व्यवस्था राबवणार, नूतन सचिव श्री संतोष पट्टणशेट्टी यांचा संकल्प. जत येथील दि पीपल्स एज्युकेशन सोसायटी जतचे के एम हायस्कूल हे तालुक्यातील नामांकित व जुनी शिक्षण संस्था म्हणून सर्वश्रुत आहे. पण काही वर्ष संस्थेच्या अंतर्गत वादामुळे ही संस्था प्रगतीच्या दृष्टीने काही अंशी संथपणे कार्यरत होती. जुन्या तज्ज्ञ संचालकांनी संस्थेचे हित जोपासत जुन्या वादाला पूर्णविराम दिला व संस्थेचा कारभार तरुणांच्या हाती सोपवून उत्तम शिक्षण व्यवस्थेच्या कार्याला शुभाशीर्वाद दिला. संस्थेचे नूतन सचिव श्री संतोष पट्टणशेट्टी यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना भावी कार्याचा संकल्प ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार. आज आपण लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून जतमधील नामांकित असणारे के एम दि पीपल्स असोसिएशन संस्थेचे के एम हायस्कूलच्या नुकत्याच झालेल्या संचालक मंडळ व चेअरमन मंडळीच्या निवडीच्या संदर्भात या संस्थेचे नूतन सचिव माननीय श्री संतोष पट्टणशेट्टी यांच्याकडे आपण आज काही क्षण गप्पा मारण्याकरिता आलो आहोत. आज त्यांच्या या संस्थेविषयी आपण त्याच्याकडून काही उकल व भावी काय त्यांचे धोरण आहे या संस्थेविषयी या जाणून घेणार आहोत. सर, नमस्कार.
नमस्ते. पहिला मी आपला या इंटरव्ह्यूबद्दल अभिनंदन करतो की आम्हाला हे तुम्ही चान्स दिला की तुमच्या न्यूज माध्यमातून सर्वसामान्य तालुक्यातील सर्व लोकांना आज काय घडले, हे आमच्यासाठी सुवर्ण काळ आहे.
अच्छा सर, मला एक सांगा, दि पिपल्स एज्युकेशन सोसायटी ही अतिशय नामांकित संस्था आहे. ही किती सालची स्थापन झालेली संस्था आहे?
माझ्या माहितीप्रमाणे हे जत शिक्षण प्रसारक म्हणून 1960 या दरम्यान
या संस्थेची स्थापना.
या संस्थेची स्थापना झाली होती. त्या संस्थेमध्ये संस्थापक म्हणून मल्लप्पन्ना बिज्जरगी, त्यानंतर शिवपन्ना मोदी, त्यानंतर हत्ती हे मूळ संस्थापक आहेत. ह्या शिक्षण जत प्रसारक शिक्षण संस्थेचे हे आधारस्तंभ म्हणा.
Founder member.
काही काळ त्यांनी चांगलं हे सांभाळले. आज जसे आमचे सिनियर लोक, म्हणजे माझे वडीलधारी लोक एका काळापर्यंत काम करून आता आमच्याकडे होत नाही, हे काम तरुणांकडे द्यावे अशी त्यांची तशी इच्छा झाली.
मला एक सांगा, ही संस्था एवढी जुनी असताना, साधारण 50-60 वर्षाचा इतिहास या संस्थेला आहे. हे असताना संस्थेमध्ये अंतर्गत मतभेद होते किंवा काही गैरसमज होते, यामध्ये वाद मोठ्या प्रमाणात पेटलेला होता. तो वाद आता काही अंशी तज्ज्ञ संचालकांच्या माध्यमातून, जे जुने संचालक आहेत, हे अशा काही संचालकांच्या माध्यमातून तो वाद आता काही संपवण्यात आलेला आहे. तो कसा संपला थोडक्यामध्ये आम्हाला कळू शकेल का?
हे काही प्रमाणात संपलाय असं म्हणता हे चुकीचं आहे. हे पूर्ण प्रमाणात संपलेलं आहे. पहिली गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो, कारण हे वाद अशी नव्हती की विचारायचं वाद होते आणि काही गैरसमज होती.
गैरसमज.
त्या गैरसमजातून हे वाद इगो पॉइंटवर गेला आणि आम्ही तेवढी आमची मॅच्युरिटी नव्हती की हे इगोवरती घेण्यासाठी घ्यावं. पण कालांतराने हे 5-7 वर्षात हे कोर्ट, हे कचेरी बघितल्यानंतर, त्यानंतर ह्या संस्थेचे अधोगती दिसायला लागल्यानंतर जे माझे वडील डॉक्टर मोदी, माझे वडील दानापन्ना पट्टणशेट्टी, पिंटू काका, त्यानंतर डॉक्टर जीवूर, त्यानंतर डॉक्टर मनोहर मोदी, त्यानंतर डॉक्टर विजय पाटील आणि गोब्बी साहेब, हे सर्वांच्या ह्याच्यातून हे एवढं मोठं केलेत, त्याचा आम्हाला कदर नव्हती असं म्हणायला काय हरकत नाही, कारण शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यालाच त्याची कदर असते.
मोदी, या सगळ्या सर्व
ते कसं झालं, आम्हाला आयतं मिळालेलं होतं, त्यामुळे आमच्याकडे हे विनाशकाली काय ते विपरीत बुद्धी असे आमचे बॅड पॅच होतं म्हणा ते.
विपरीत बुद्धी. तो काळ आता संपलेला तो वाद संपुष्टात आलेला आहे.
ते संपलेलं आहे. संपुष्टात आलंय.
आता ह्या वाद संपुष्टात आल्यानंतर आता ह्या तरुणांना, तुमच्यासारख्या सगळ्या तरुणांना या जुन्या संचालकांनी संधी दिलेली आहे आणि ह्या वादावर पडदा पाडलेला आहे. आता तुमच्या हाती या सर्व कारभाराची जोपासणूक करण्याचा कारभार तुमच्याकडे दिलेला आहे. आता हा करत असताना तुम्ही सचिव पदावर आहे, तर तुम्ही संस्थेचा भावी कारकिर्दीमध्ये कसं कार्य करणार आहात?
सर्वप्रथम माझ्यासोबत जे आहेत हे उच्च शिक्षित आहेत. त्यामुळे मला आता डबल कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि उच्च शिक्षित असल्यामुळे अपग्रेड करणे हे जेवढे उच्च शिक्षित लोकांना कळते असे अशिक्षित लोकांना कळत नाही असं मला माझं म्हणायचं.
म्हणजे तुमच्यासोबत जे असणारे संचालक मंडळी असू दे किंवा चेअरमन असू देत, व्हाईस चेअरमन असू दे, हे सर्व उच्च विद्याविभूषित असे नामांकित वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी तुमच्यासोबत अगदी पाठीशी आहेत.
सोबत आहेत.
त्यामुळे तुम्ही भावी काळामध्ये दर्जेदार शिक्षण व्यवस्था जोपासण्याचा तुमचा मानस निश्चित असणार आहे.
मानस तर आहे. आमच्या संस्थेचा एक पहिला उद्देश असा आहे की गरीबातल्या गरीबातल्या मुलांना मॉडर्न शिक्षण मिळवण्याची ही पहिलं ध्येय आहे. आपल्या शाळेत मोस्टली गरीब मुलांची विद्यार्थी आहेत. त्यांना आम्ही आज कॉम्पिटिशन बघितला तर प्रायव्हेट इंग्लिश स्कूलमध्ये जे फॅसिलिटीज आहेत ते फॅसिलिटी आम्ही आमच्या शाळेत आता द्यायचं पहिलं माझं आमचं टार्गेट आहे, सर्वांचं टार्गेट आहे. त्यानंतर जत शहर वैद्यकीय क्षेत्रात मिरजनंतर अग्रेसर आहे. भविष्यात आमच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर असल्यामुळे भविष्यात नर्सिंग, BPT ह्या क्षेत्रात आम्ही झेप घ्यायची इच्छा आहे. सर्वांच्या आपल्यासारख्या सर्वांच्या सहकार्याने ते पण साध्य होईल. प्रथम आता जे ह्या 5-6 वर्षात अधोगतीला आले ते पूर्वस्थितीत आणण्याचे आमचे प्रयत्न असणार आहे.
अच्छा, आता सध्या इथे कितवीपर्यंत शिक्षण आहे? कला, वाणिज्य आणि विज्ञान असे तीन ह्याच्यामध्ये.
आज आपल्या संस्थेत अंगणवाडीपासून ज्युनियर कॉलेजपर्यंत आहे.
एकूण किती विद्यार्थ्यांचा पट या ठिकाणी कार्यरत आहे?
आता सध्या जरी म्हटलं तर टोटल 1000 ते 1200 पर्यंत आहे. हे आम्ही 2000 प्लस न्यायची आमची टार्गेट आहे त्या 2 वर्षात.
अच्छा, एकंदरीतच तुमच्यासारख्या या सर्व नूतन संचालकांच्या, युवा संचालकांच्यामुळं आता ही संस्था निश्चितच भविष्यामध्ये प्रगतीचा भरारी घेणार, ह्यामध्ये कोणतीही आम्हाला शंका नाही. आपल्या भावी वाटचालीसाठी लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपल्याला खूप खूप मंगलमय शुभेच्छा.
मी असं म्हणतो की पुढील इंटरव्ह्यू साहेबासोबत पॉझिटिव्ह रिझल्ट घेऊनच देईन, तोपर्यंत तुम्हाला कोणतीही बाईट देणार नाही.
धन्यवाद.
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 लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.